तर नमस्कार मंडळी, खूप गोष्टी झाल्यानंतर शेवटी ही राईड चालू होते. तुमचं स्वागत आहे Ride Bandhu या चॅनलवरती. मी तुमचा होस्ट आणि दोस्त सोहम आंबेकर आणि माझ्यासोबत आहे माझाच भाऊ शुभम आंबेकर. आम्ही चाललोय आता श्रीवर्धनला आणि जी गाडी प्लॅन केलेली ती गाडी नाही आहे, जो माणूस प्लॅन केलेला तो माणूस नाही आहे राईडमध्ये. आणि भरपूर साऱ्या गोष्टी खूप प्लॅन्ड होत्या ज्या अनप्लॅन्ड झाल्यात. 9 वाजता निघणार होतो, त्या 9 वाजता निघत नाही आहे, 10:30 वाजलेत. तर दादा काय म्हणतोस आता?
काय नाही, go with the flow.
जायचं आता, Go with the flow. तर बिलीव्ह इन मॅजिक हे फोकस इंडियनचं जरी असलं तरी मी त्याच्यावरती खूप बिलीव्ह करतो, म्हणून निघूया आता. चला, गणपती बाप्पा मोरया. पण स्टील ही गाडी भेटली याचं पण सुख एक नवीन. तर जे काय देव देतो ते ऍक्सेप्ट करायचं आणि जायचा, मजा करायची, विचार नाही करायचा जास्त.
परिस्थिती परिस्थिती 2 मिनिटावर पाऊस आला भाई.
देखो मदत करना पडेगा.
सगळं अंगावर टाक. हे ना इथे थांबून तिकडे गेला मागे.
दादा स्विच करतोय,
तर आता मी ही गाडी चालवणार आहे.
चला.
पुढं.
The struggle is real. वाटतंय गाडी पडणार आहे पण पडत नाहीये.
हां, सो आता आपल्याला असं बसायला लागणार because
आता पाय अडकलाय.
लगेजमुळे. चला, ही आली खरी ऑफरोडची मजा. Himalayan are made for it.
Redanda bridge कैसा लगा?
माझा कॅमेरा बंद झाला वाटतं.
अरे कैसा इसको बताएगा. तर आता एक भाई भेटला, त्याला आम्ही फोटो काढायला सांगितलं, तर ते पण दोघं जण फिरतायत मस्त. चलो आता बघ ना, विचार कर, आम्ही जेव्हा जेव्हा रेनकोट घातलं तेव्हा तेव्हा पाऊस नाही पडला, जेव्हा जेव्हा रेनकोट काढलं तेव्हा तेव्हा पाऊस पडला.
आम्ही भिजलो, वाळलो, परत भिजलो.
<laughs> मग आता शेवटी तेच झालं, आता मी आतून भिजलोय, <laughs> एवढं गरम झालं. बाय the way, तुमची ओळख आमच्या दोघांची करून देतो की हा माझा सक्का भाऊ आहे मोठा.
अच्छा,
<laughs> भाऊ भाऊ आम्ही राईड करतो.
नाही, खूप चांगला आहे.
भरपूर जागा आहेत आपल्याकडे.
आणि एका घरात दोघे जण कधी मॅचिंग होत नाही तसं.
<laughs> ते नाही एन्थुसियास्ट आहेत आमच्याकडे.
आमच्याकडे पप्पांपासून सगळं
पप्पांपासून गाडींची आवड सगळ्यांना.
कॉन्ट्रास्ट असतो तसा जनरली, एकाला एक आवडतं, दुसऱ्याला नाही आवडत.
<laughs> नाही,
बाईक म्हणलं मला सगळ्यांना सगळं आवडतं.
बाईक कुठलीही असो, आता हा बोलला हंटर चालेल, तू घे गाडी, चल <laughs> गाडी घेऊन ये.
तशी माझी शौकीन म्हणजे एक गाडी असताना पण.
असलीच पाहिजे <laughs> दुसरी गाडी.
एक गाडी आमच्याकडे बोललो दोन गाड्या घेऊन जायच्या, एक नाही, एकावर जायचं नाही, दोन्ही गाड्या.
गाड्या असल्या ना की दोघांचा आनंद पूर्ण होतो. चालेल मग, चला भेटूया, काळजी घ्या, नीट जा, सेफ राईड करा.
चला निघू. Thank you. मला.
चलो भेटूया.
चलो.
अभी हमने जो पानी का कार्यक्रम किया, म्हणजेच आम्ही पाण्यात गाडी घातलेली, दोघांची ऑफरोड गाडी आहे, म्हणलं की चला ऑफरोड गाडीचा जरा आस्वाद घेऊया. आणि आस्वाद घेता घेता शुभमनी म्हणजेच माझ्या भावानी जे वॉटरप्रूफ शूज घेतलेले त्याचा काय कारनामा झालाय ते दाखवत आता.
इथं शूज आहेत आणि इथून गेलोय.
<laughs> पाणी इथून गेलंय आणि पाणी आता पायातून गेलंय, सगळीकडे गेलंय.
आता हे वॉटरप्रूफ शूज सुकणार पण नाही
<laughs> मोजे भिजलेत, तो भिजलाय, गाड्या भिजल्यात. पण एक चांगली गोष्ट झाली की आम्ही जी डीप गाडी घातली त्याच्यामुळे जरा गाडी साफ झाली <laughs> बऱ्यापैकी. हो रे, बघ तुझी गाडी बघ, खूप साफ झाली. आता आम्ही ऑलमोस्ट मसाळ्याला पोचलो आहे. कसं तुम्हाला झूम आउट करून मॅप बघता नाही येत आणि सिटी काइंड ऑफ वाईज आहे. तर हा मे बी मसाळ्याचा तो राईट टर्न असणार आहे, तिकडून आपण श्रीवर्धनच्या दिशेने जाऊ. The road was not so quite good, also quite good, because road छोटे होते आणि समोर ते येणारे जी लोक होते ती अप्पर मारूनच चालवत होते. तर त्यामुळे इश्यू हा येत होता की गाडी चालवताना डोळ्यावर प्रकाश आणि झाडाझुडपांचा रस्ता म्हणून चेंबऱ्या डोळ्यांवरती येत होत्या सारख्या सारख्या. लाईटच्या प्रकाशामुळे ते लाईटच्या प्रकाशावरती ज्या चेंबऱ्या येतात त्या येत होत्या, अजूनही आताही येत आहेत माझ्या चेंबऱ्या. 50 मिनिटाचा आपला रस्ता बाकी आहे, नाही नाही म्हटलं तरी. दादा मागे तो डायरेक्ट आता हायवेवर भेटूया. Let's go. आणि अशा प्रकारे किती वाजता तर साक्षात 7:15ला, 7:16
7-16.
ला मी हरिहरेश्वर बीचला आलेलो. भरपूरच काळोख झालेला आहे, म्हणजे बीच आम्हाला दिसतोय, तुम्हाला दिसणार नाही. मजा आली. आता घरी जाऊ, जरा आराम करू. चलो.
माझं नाव श्री शिवाजी वामन निगुडकर, मुक्काम पोस्ट सायगाव, तालुका श्रीवर्धन, जिल्हा रायगड. आम्ही आमचं गाव श्री क्षेत्र हरिहरेश्वर पासून 6 किलोमीटर अंतरावरती आहे. माझ्या गावामध्ये सुद्धा चांगल्यात चांगला छान असा शांताई रिसॉर्ट आहे, कालिका माता मंदिर आहे. नैसर्गिकदृष्ट्या अतिशय सुंदर असा डोंगराच्या कुशीमध्ये वसलेला आहे. खूप पाण्याच्या दृष्टीने समृद्ध आहे. त्याचप्रमाणे गावामध्ये इतर समाजाचे सुद्धा लोक आहेत. गवळी समाज, कुणबी समाज, बौद्ध समाज, मुस्लिम समाज आणि मराठा समाज अशा आळ्यांमध्ये हा संपूर्ण सायगाव विभागलेला आहे. 6 किलोमीटर अंतरावरतीच श्री क्षेत्र हरिहरेश्वर देवस्थान पांडवकालीन अतिशय पुरातन मंदिर आहे. दक्षिण काशी म्हणून प्रसिद्ध आहे आणि मोठाच्या मोठा तिथे जवळच लागून अरबी समुद्र आहे. पांडवकालीन गुफा म्हणजे संपूर्ण प्रदक्षिणा आहे ती आहे. त्याच्यामध्ये समुद्राच्या कड्याच्या बाजूला गोड्या पाण्याचे झरे आहेत. हे तिथलं प्रसिद्ध आणि नारळा पोपळीच्या भागामध्ये अतिशय सुंदर असं हरिहरेश्वर 6 किलोमीटरवरती वसलेलं आहे. याचा आम्हाला खूप अभिमान आहे. आम्हाला गावाला राहायला खूप खूप आवडतो.
आम्हाला खूप प्रसन्न वाटतं सकाळ.
आमच्या कोकणामध्ये आम्हाला खूपच आनंद होतो.
आमच्याकडचं हवामान खूप थंड आणि एकदम शांत वातावरण. हवामान एकदम सगळे सगळे ऋतू आमच्याकडे काही त्रास देणार नाहीत. पावसाळा देखील, हिवाळा, कुठलाही ऋतू त्रास नाहीये किंवा एखादं धरण नाहीये, पाण्याची भीती नाहीये त्यामुळे, किंवा खाऱ्या पाण्याची भीती नाहीये. सगळं गोडं पाणी आहे आणि पाणी पण आमच्या गावाला मुबलक आहे. त्यामुळे आम्हाला गावाला राहायला खूप आवडतं. आणि इथूनच किती मीटरवरती श्रीवर्धन असेल?
श्रीवर्धन 11 किलोमीटर.
11 किलोमीटर. तिथे छानपैकी मच्छी ताजी, सगळंच काय, सगळं काय एकदम म्हणजे हा सगळ्या सोयी आहेत.
फळं. श्रीवर्धन मधली रोटा सुपारी प्रसिद्ध आहे.
हा, तुम्ही आलात ते.
कोकणातल्या माणसांची खासियत आहे.
हो.
आम्ही अतिथी देवो भव.
म्हणजे आता सर्वात बेस क्वेश्चन सगळ्यांना आपण विचारतो तसंच की गाव की मुंबई?
गाव.
<laughs>
Bye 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 bye. चला.
हो हो.
So here we go.
आता आमचं हरिहरेश्वर झालंय. थोडं बीच शूटिंग केली. बीचला येऊन आम्ही बाईक पार्क करून थोडं फोटोशूट केलंय, थोडा बीचचा आस्वाद घेतलाय.
हा हरिहरेश्वर बीच. हरिहरेश्वर बीच नंतर आता श्रीवर्धन बीचला जाऊया. मध्ये आपल्याला फ्युल अप करायला लागेल, कारण की ती वाली हिमालयन तर अजून अर्धी आहे, बट he वाली हिमालयन भरपूर पेट्रोल पेट्रोल मस्त झालेलं आहे हिचं. तर काढूया आता. दादाला बघायचं मला काढतोय कशी. असा दादा निघाला, दादा निघाला, दादा निघाला. <laughs> मजा आहे भाई, कोकण फिरण्याची मजा आहे ना ती कुठेच नाही. तुम्हाला एक सांगतो ना की like while travelling in Konkan or any coastal route, जेव्हा तुम्ही ऋत्विजची गाणी ऐकतात ना, आता काल मी माझ्या इंटरकॉमला ऋत्विजचं गाणं लावलेलं, काय कडक वाटतंय यार. म्हणजे त्याच्या गाण्यामध्ये वाईब आहेच, पण त्या रस्त्यांमध्ये जी वाईब आहे ना ती वेगळीच आहे, ती भन्नाट आहे. कोकण शेवटी कोकण आहे बाबा, विषयच नाही. भाई सेल्फ सर्विस का आनंद मिल गया मेरे को अमेरिका से, अमेरिका का आस्वाद मिल गया.
श्रीवर्धनला निघतोय पुढे.
हवा एकदा चेक कर, हवा बघ, हवा बरोबर आहे. हा, आणि अशा प्रकारे आपल्या राईडचा पहिला पंक्चर असं म्हणता येईल झालेला आहे.
सोमच्या हिमालयन 450चं टायर पंक्चर झालेलं वाटतंय, तर जेवढ्याच लवकर होईल तेवढाच आम्ही फटाफट जातोय घेऊन. ट्यूब असल्यामुळे थोडा त्रास होणार आहे. Let's see. Tyre puncture झालाय, ट्यूबलेस असलेली बरी. ही हिमालयनची 450 आहे with tube. Let's see how much time it takes. आज थोडा लांबचा प्लॅन होता, पण थोडा वाटतंय मला शॉर्ट करावा लागेल. <laughs> काका भेटले नशिबाने आम्हाला, 2 मिनिटाच्या अंतरावर काका होते. फटाफट काम झालेलं आहे, आता पुढे जाऊया मेकॅनिककडे टायर फिट करायला.
काय नाही, आयुष्यात कधीही ट्यूबलेस गाडी घ्या, ते ऑफ रोड असो, कम्प्युटर असो, काही असो, कुठेही जा, ट्यूबलेस गाडी घ्या. जवळजवळ आम्ही आलेलो 12:30च्या दरम्यान श्रीवर्धनला. एक दीड एक वाज एक तास गेलाय, 1:30 वाजले, एक तास गेलेला आहे हाचून हातात.
आता टायर फिट करूया आणि मग चालू करूया पुन्हा आपली जर्नी.
चला आता काय करताय, झालं <laughs> झालं आता. भीती त्याचीच होती की नाही होईल काय होईल, पण झालं एकदा तर ते चांगली गोष्ट आहे. काका पण
आणि वेळच झाला आणि सगळे भेटले नशिबाने तेव्हा.
ते काका तर जेवायचे थांबलेले आमच्यासाठी, हे पण काका जेवायचे थांबले आता.
<laughs>
कसं वाटतंय?
पावसासोबत श्रीवर्धन कसं वाटणार?
<laughs>
चला आता.
चला मंडळीनो, तसं तर सुंदर झालं जे काय भेटलं. निसर्ग सुंदर आहे. फक्त पुढच्या वेळेस पाऊस नसताना आम्ही येऊ. <laughs> पाऊस नसताना आलेलो, पाऊस आमच्या वेळी आलाय असं म्हणताय. विंटरमध्ये पण पाऊस पडतोय नोव्हेंबरच्या महिन्यात, काय म्हणायचं आता. तर आता समोर एक वादळ येते, आम्ही लवकरात लवकर गाडी काढू आणि निघू आता.
अर्धा चेहरा.
तर आता आम्ही जेवायला बसलेलो आहोत. जेवण भरपूरच लेट होतंय पण बसलोय आता. श्रीवर्धनमध्ये तसं आम्हाला काय जास्त बघायला भेटलं नाही. पाऊस होताच, तुफान पाऊस आला अचानक. जेवायची वाट बघतोय. इथे एक रेस्टॉरंट दिसलं, चांगलं अँबियन्स आहे तिकडे आमच्या the lantern. आणि तर जेवूया आधी पोटोबा, मग घरी जा. 2:30 वाजलेत. ओ my God, 2:30 वाजलेत. पटकन जेवूया आणि मग निघूया. बाय.
आता मुंबई,
मुंबईला कुठला?
श्रीवर्धन, माणगाव. हां, तू कुठचा? पांझर. नाव काय तुझं? नाव काय तुझं?
वेदांत ठाणे.
वेदांत ठाणे. तुझं?
अथर्व ठाणे.
अथर्व ठाणे. अरे भाऊ भाऊ आहे काय? एक नंबर. आम्ही यस, आम्ही पण काढतो, दोघं पण काढतो.
काय म्हणतात बाकी? आम्ही पण आहेत, दोघं आहोत
यस, युट्यूब, इन्स्टा, युट्यूब आणि इंस्टाग्राम.
युट्यूबवर. Ride Bandhu, ride Bandhu.
Yes,
तर काळजी, तू पण दिसशील.
तू पण दिसशील आता, तू पण दिसशील आता.
<laughs>
तर आम्हाला ती पोरं भेटलेली, तुम्हाला दिसतात की माहीत नाही, पण असेच आले आम्हाला बघून धावत धावत आमच्याकडे आणि विचारपूस वगैरे केली, सगळं विचारून गेले, कुठून आलात कुठून गेलात. गोड पोरं होती.
तर आता आम्ही थांबलेलो म्हसोबा स्नॅक्स सेंटर जवळ. इथे आमच्या गाड्या उभ्या आहेत. म्हणजे 2 वडापावचा विचार केलेला, 2 चायचा विचार केलेला, 4 चहा आणि 4 वडापाव झालेले आहेत. आणि खरंच काकींच्या आणि काकांच्या हाताला खूप चव आहे. तर तुम्हाला पण मी सजेस्ट करेन, खरं तर हे 8 वाजेपर्यंतच उघडं असतं. आणि वडापाव खा, मस्ट ट्राय वडापाव आणि त्याच्यासोबत भाजून दिलेली गरम गरम मिरची, आहा, म्हणजे एकच नंबर, विषयच नाही.
खड्डे बघा, खड्डे.
अनुराग सालगावकर चे प्रिय मित्र रमेश पक्यान चरण पॉटहोल.
अशा प्रकारे राईड कंप्लीट झालेली आहे. Ride Bandhuची पहिली राईड कंप्लीट झालेली आहे. अँड ही काहीतरी आपल्या गाडीची हालत आहे. अनरॅप करतोय आता सामान. गाड्या पूर्ण दोन्ही माखलेल्या आहेत मस्त. पहिली राईड कंप्लीट झालेली आहे.